प्रभाग क्रमांक सोळामध्ये भाजप उमेदवारांचा जनसंपर्क, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. jalna महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला आहे. घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत परिसरातील विविध समस्या जाणून घेतल्या जात आहेत. प्रभाग क्रमांक सोळा अ अनुसूचित जाती प्रवर्गातून विनोद विठ्ठलराव रत्नपारखे, सोळा ब मागास ओबीसी प्रवर्गातून कल्याणी बाबू पवार, सोळा क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून इंजिनियर सुचिता सचिन टेकाळे वावरे, तर सोळा ब सर्वसाधारण प्रवर्गातून आदित्य नारायण बोराडे हे भाजपचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. प्रचारादरम्यान उमेदवारांनी सटवाई तांडा, यशवंतनगर, अंबड चौफुली आदी भागांमध्ये भेटी देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी स्मशानभूमीसाठी रस्ता, परिसराचे सुशोभीकरण, रस्त्यांची दुरुस्ती, रस्त्यावरील पथदिवे, नाल्यांची साफसफाई, स्वच्छता तसेच पिण्याच्या पाण्याच्या समस्यांबाबत नागरिकांनी आपली मते मांडली. प्रभाग क्रमांक सोळामध्ये रस्ते, नाल्या, पथदिवे, स्वच्छता, प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी अशा मूलभूत सुविधांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी उमेदवारांनी सांगितले की प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा देणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. रस्ते, लाईट, नळपाणी व स्वच्छतेची कामे जरी झाली असली तरी अजूनही काही विकास कामे प्रलंबित आहेत. या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकूणच प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रचारादरम्यान भाजप उमेदवारांना विविध समाज घटकांकडून वाढता प्रतिसाद मिळत असून या निवडणुकीत सर्व उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी मतदारांना केले आहे.
नमस्कार, मी आदित्य बोराडे. मी प्रभाग क्रमांक सोळामधून खुल्या प्रवर्गातून भाजपतर्फे उभा आहे. मला सगळ्यात आधी भाजप नेतृत्वाने सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार. आम्ही आज प्रचारानिमित्त सटवाई तांडा येथे आलो आहोत. इथं आम्ही नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या. त्यांच्या समस्या जसं की स्मशानभूमी आहे, नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, आउटलेट निघत नाही त्यांचं, परत अजून बऱ्याचशा समस्या आहेत त्यांच्या. त्या सगळ्या समस्या आम्ही समजून घेतल्या. त्या समस्या आम्हाला संधी दिली तर शंभर टक्के आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. म्हणून मी त्यांना विनंती करतो की प्रभाग क्रमांक सोळामधून पूर्ण चारही उमेदवारांना एकदा काम करण्याची संधी द्यावी.
मी सुहास वावरे. माझी ताई उभी आहे सुचिता टेकाळे. ती इंजिनियर आहे, सुशिक्षित आहे एकदम.
उमेदवार हे सुशिक्षित एरियात लक्ष करतात. यशवंतनगर असेल, माऊलीनगर असेल, सत्करनगर असेल, रूपनगर असेल. आम्ही निवडून आलो सगळ्यात पहिले तांड्या, वड्डरवाडी, राजपूतवाडी पूर्ण लक्ष इथून इथं देणार आणि इथून सुरुवात करणार प्रत्येक कामाची. ज्यांनी मतदान केलंय त्यांना ते बिलकुल नाराज होणार नाहीत की खरंच आम्ही चांगले उमेदवार यावेळेस निवडून दिलेले आहेत. दरवेळेस हा गड शिवसेनेचा राहिलेला आहे, पण यावेळेस नक्कीच इथं भाजपचा कमळ उमलणार आहे.
तर मी कल्याणी बाबू पवार, मी प्रभाग सोळामधून सध्या काम करते. इथल्या ज्या पण काही समस्या आहेत सटवाई तांड्यामधल्या, सध्या आम्ही घरोघरी जाऊन डोर टू डोर आम्ही बैठका घेतोय, कॉर्नर बैठका घेतोय आणि आमचे जे तांड्यावरचे बंधू भगिनी आहेत त्यांच्या खूप काही समस्या आहेत, तर त्या मला त्यांनी सांगितल्या, त्या आम्ही समजून घेतल्या आणि त्या मला पूर्ण करायच्या आहेत. तर त्यांच्या काही समस्या अशा मी लिहून घेतलेल्या आहेत. त्यांचे मेन पॉईंट आहेत की बाबा नाल्या, दुसरी गोष्ट आहे पूर्ण सटवाई तांडा हा सध्या सध्याच्या स्थितीमध्ये म्हणजे आत्ता झिरो पॉईंटवर सध्या अंधारात आहे. मेन मेन ठिकाणी लाईट्स वगैरे नाही आहेत. पुन्हा त्यांचा मेन पॉईंट आहे की बाबा त्यांच्या इथली जी स्मशानभूमी आहे तर ती स्मशानभूमीसुद्धा व्यवस्थित नाही आहे. त्यांना जेव्हा आपण शेव घेऊन जातो येतो तेव्हा त्यांना ते रस्तासुद्धा त्या ठिकाणचा व्यवस्थित नाही आहे. त्यांना म्हणजे पायी सिंगल माणसाला चालता येत नाही. तर अशा काही त्यांच्या ह्या मेन मेन आहेत मुद्दे त्यांचे, तर ते आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. सध्या आमची सत्ता आहे तर आम्ही वरिष्ठ लोकांना, आमच्या वरिष्ठ जे आहेत पदवीधर त्यांना आम्ही सांगू, त्यांना आमच्याकडून विनंती करू की हे जे सटवाई तांड्याचे जे काही मेन मेन प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करण्याचा शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का आम्ही प्रयत्न करू.